माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, सख्य भक्तीमध्ये परमभक्तांचा स्वामी समर्थांशी अप्रतिम संवाद साधला जातो. स्वामींच्या मनात जे तरळत असेल ते नेमकेपणाने ओळखून तसे वागणे हे सोपे काम नाही. भक्तीच्या आठव्या पायरीवर स्थिर होण्यासाठी पहिल्या सात पायऱ्या पार कराव्या लागतात. आपण स्वामींच्या मनाशी आणि एकूणच स्वरूपाशी एकरूप झाल्याशिवाय स्वामींच्या मनातले भाव ओळखता येत नाहीत. आपण जेव्हा स्वामींशी एकरूप होतो तेव्हा आपले देहभान पूर्णपणे संपुष्टात आलेले असते. याचा अर्थ असा की आपल्या शरीर सुखांना पूर्णपणे मनातून हद्दपार केल्याशिवाय स्वामी आपल्या एकूण आयुष्यात चुकूनसुद्धा डोकावत नाहीत. हे सत्य तुम्ही लक्षात ठेवा. तुमची देहबुद्धी संपली, मीपणाने जगणे संपुष्टात आले आणि मनात फक्त स्वामीच दाटून राहिले की स्वामींची सख्य भक्ती जुळून येते. समर्थ म्हणतात की देवाच्या सख्यत्वाकारणे आपले सौख्य सोडून देणे, अनन्य भावे जीवे प्राणे शरीर तेही वेचावे. एक कायमसाठी लक्षात ठेवा की स्वामींशी नाते जोडायचे असेल तर आपल्या सर्व शरीर सुखांना तिलांजली द्यावी लागते. आपल्या आयुष्यातल्या हवे नकोचे खेळ संपुष्टात आणावे लागतात. देहाची सुखे तकलादू असतात याची तीव्र जाणीव झाल्याशिवाय देहसुखावर पाणी सोडता येत नाही. एकदा का देहाने जगणे संपुष्टात आले की स्वामींच्या पूजेत रममाण होणे सोपे जाते. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या साक्षीने प्रथम जगायला लागा, तरच स्वामींबरोबर मैत्रीच्या पातळीवर जगता येईल. सख्य भक्तीची चव कळेल. आपल्या संसार व्यथा मनातून प्रथम काढून टाकायच्या आणि स्वामी विचारांनी मनाचा गाभारा भरून टाकायचा. स्वामींच्या कथांचे अवतारी आयुष्याचे साक्षात्कारी निरूपण करायचे, त्यांच्याच नामात गर्क व्हायचे, तरच मग आपली स्वामी विचारात समाधी लागते, अन्यथा नाही. म्हणून फक्त स्वामी स्मरणातच तल्लीन व्हा. आपण जेव्हा आपले सारं सर्वस्व स्वामी समर्थांना अर्पण करतो तेव्हाच स्वामींबरोबरची सख्य भक्ती फुलातल्या गंधासारखी उमलून येते. आपल्या नित्याच्या आयुष्यात एखाद्या मित्र किंवा मैत्रिणीबरोबर आपले खूप छान आणि हवेहवेसे वाटावेत असे नातेसंबंध जुळून येतात, इतके की एक क्षणसुद्धा ताटातूट चालत नाही. परंतु ह्या मर्त जीवांबरोबरच्या सख्य भक्तीला निश्चित अशा मर्यादा असतात. प्रत्येक जीव काही काळ कुणाच्यात तरी आपला जीव गुंतवून बसतो, परंतु कधीतरी हे दृढ असे रेशमी नातेसंबंध सैल होऊ लागतात. आश्चर्य याचे वाटते की एक दिवस असा उजाडतो की हे दृढ संबंध पूर्णपणे संपून जातात, केवळ स्मृती शिल्लक राहतात. यात आश्चर्य वाटावे असे काहीच नाही, कारण मर्त्य जीवांबरोबर जपलेल्या संवेदनांना मर्यादा असतात. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करते की सर्वांशी प्रेमाने वागावे, बोलावे, कामे करावीत, परंतु आपले अवघे आयुष्य आपला प्राण मात्र मर्त्यजीवात उधळून न टाकता तो फक्त स्वामी समर्थांवर अक्षरशः उधळून टाकावा. त्यांच्याशीच फक्त सख्य जोडावे. आपला एकमेव प्राणसखा म्हणजे फक्त अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ आहेत हे कदापि विसरू नये. कारण श्री दत्तावतारी श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी सर्वार्थाने उभे असतात. समर्थांचे सांगणे आहे की देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी, सर्व अर्पावे सेवटी प्राण तोची वेचावा. स्वामींशी सख्य जोडण्यासाठी प्राणप्रिय नातेसंबंध तोडावे लागले तरी चालतील, मित्रपरिवार तुटला तरी हरकत नाही. त्या मर्त्य जीवामध्ये घडीभराचा आनंद लुटण्यापेक्षा स्वामींबरोबर प्रत्येक क्षण वेचावा. कारण स्वामी शाश्वत आहेत, त्यांचे प्रेम शाश्वत आहे. त्यांच्या प्रेमासाठी प्रसंगी प्राण वेचावा, परंतु स्वामींशी दृढ नातेसंबंध असे काही जोडावेत की आनंदाला कधी ओहोटी लागणार नाही. स्वामी म्हणजे आपला प्राण असे समजून त्यांच्याशी संवाद साधावा. स्वामी समर्थांबरोबर एकदा का आपले प्राणभारले सख्य जुळले की मग आपल्या लक्षात येते की असे मैत्रसंबंध आपले कुणाशीच जुळले नव्हते. स्वामी म्हणजे जणू आपले प्राण आहेत ह्याची तीव्र जाणीव होते. आपल्याला लक्षात येते की असा जिवलग सखा या मानवी मर्त्य आयुष्यात आपल्याला पुन्हा मिळणार नाही. आपल्या सर्व गहन प्रश्नांचे एकमेव उत्तर म्हणजे श्री स्वामी समर्थ. आपल्या मनात दाटून आलेला गडद काळोख स्वामींच्या कृपेने दूर झाला. आजपर्यंत भोगलेली सर्व दुःखे स्वामींच्या कृपेने कायमसाठी संपली. स्वामींनी आपल्या आयुष्याला खरा भक्ती आकार दिला आणि त्यांनीच नामस्मरणाच्या शाश्वत मार्गावर आणून सोडले. समर्थ म्हणतात, ऐसे परमसख्य धरिता देवास लागे भक्तांची चिंता, पांडव लाखा जोहरी जळता विवरद्वारे काढिले. आपले सार सर्वस्व एकदा का स्वामींनी अर्पण केले की स्वामींबरोबर आपल्या प्राणप्रिय अशा सख्य भक्तीचा नवा अध्याय सुरू होतो. इतका की स्वामींनाच आपली चिंता वाटू लागते, काळजी वाटू लागते. आपल्या आयुष्यात डोकावणारी प्रत्येक अडचण कशी दूर करता येईल ह्याचा स्वामी विचार करू लागतात. याचा अर्थ असा की ही परमभक्ती स्वामींना आपल्या इतकी निकट आणते की तेच आपल्याशी एकरूप होऊन जातात. आपली सर्वार्थाने काळजी घेऊ लागतात. पांडवांचे भगवान श्रीकृष्णावर एवढे प्रेम होते की अशी सख्य भक्ती सहसा जुळून येत नाही. त्यामुळे श्रीकृष्णच पांडवांच्या सहवासासाठी तळमळत होता. त्याचा दृश्य परिणाम असा झाला की पांडवांवर सतत कोसळणारी सर्व प्रकारची संकटे स्वतः परमात्मा वरचेवर झेलत होता आणि पांडवांचे आयुष्य सुरक्षित ठेवीत होता. जळत्या लाक्षागृहातून पांडवांना श्रीकृष्णाने मोठ्या युक्तीने बाहेर काढले. ही कहाणी तर तुम्हाला ठाऊकच आहे. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की तुम्ही फक्त स्वामींशी सख्य जोडा, आपले प्राण स्वामींनाच अर्पण करा, आपले भक्ती आयुष्य स्वामींवर सोपवा, सख्य भक्ती जोडा, मग बघा काय चमत्कार घडतो ते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना.